शहरातील बावनखोली परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सद्भावना हॉल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक 15मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अतिकुर रहमान यांच्या वतीने ईद मिलाद निमित्त औचित्य साधून सामाजिक कार्यकर्ते शेख सत्तारभाई तांबोळी आणि डॉक्टर आसिफ पठाण यांच्या संकल्पनेतनं भव्य मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन 13 सप्टेंबरला शनिवारी सकाळी 11 वाजता करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख उद्घाटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे हिंगोली जिल्हाध्यक्ष बी.डी. बांगर आणि प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादीचे प्रदेश चिटणीस प्रकाशराव थोरात आणि रवींद्र भाऊ वाढे यांची उपस्थिती होती.
निमित्ताने बावनखोली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह प्रभाग क्रमांक 15मध्ये आम्ही एक भव्य असे आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेले होते आणि इथल्या सर्व गरीब लोकांना जे समजा आज पावसामुळे किंवा दुसऱ्या काही त्यांचे बिमाऱ्या आहेत, जे वयोवृद्ध आहे, ते दवाखान्यात जाऊ शकत नाही, अशा लोकांना आम्ही घरपोच अशी सुविधा देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही आज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पण जे कोणी बी पेशंट असेल किंवा कोणा आरोग्याचा काही त्रास असेल तर त्यांना आम्ही आमच्या सर्व टीमच्या वतीने दवाखान्यामध्ये पूर्ण सुविधा देण्याचं काम आमची टीम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. असे आदेश माननीय जिल्हाध्यक्ष बी.डी. बांगर साहेब यांनी देऊन गेलेले आहे आणि त्याच आदेशाप्रमाणे आम्ही पुढे असं काम करत राहू, एवढंच सांगतो. हां.
कोणकोणत्या शिबिर लाभ घेतला रुग्णांनी?
या शिबिरामध्ये सर्दी, खोकला, ताप आणि एका पेशंटची आता नुकतीच बीपी जर तपासली त्यांची तर 100-150च्या वरही होती, हायस्ट बीपी झाली. त्यांना आम्ही लगेच ॲम्ब्युलन्समार्फत त्यांना सिव्हिलमध्ये रेफर केलेलं आहे. अशा कित्येक पेशंट आहे की त्यांना समजा काही त्रास, पोटाचा त्रास असो किंवा लहान लेकराला सर्दी, खोकला, ताप असो, अशा सर्व सर्व सुविधा आम्ही पुरवण्याचं काम आज शिबिरामार्फत करण्याचं काम केलेलं आहे. भारतनगर, आदर्शनगर, बावनखोली, त्याच्यानंतर आपला मस्तानशाह नगर इथून सर्व लाभार्थी इथं लाभ घेण्यासाठी आलेले होते. आरोग्य ज्यांना ज्यांना त्रास आहे ते सर्व इथं आलेले होते. काळामध्ये आम्ही आता सर्व सर्वे करून ज्या लोकांना कोणतेही शासनाची सुविधा उपलब्ध होत नाही अशा लोकांना आमच्यातर्फे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तर्फे आम्ही त्यांना पूर्ण योजनाचा लाभ घेऊन त्यांना आरोग्य स्वयं सुखी करण्याचं काम प्रयत्न आम्ही करत राहू.